Bye.
काय आहे?
passport.
Children's day कधी असतो?
Please, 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 please. 14 November. Hi.
Good morning guys. आता दिदू निघाली आहे स्कूलला. तर आज स्कूल नाहीये,
पिकनिक आहे.
कॅप तुझी वरती कर दिदू, कॅप मध्ये चेहराच दिसत नाही. हा. बघा दिदू आज चाललेली आहे पिकनिकला. कुठं चालले पिकनिक?
Monteria village.
Monteria village, जे कुठं आहे? आपल्या चौक साईडला. ते आपण महडच्या गणपतीला जातो ना, तिकडे आहे.
2 तास आरामशी लागतील.
हा, चल लवकर. तर बघा गुड मॉर्निंग झालेली आहे आणि दिदू आज जाणार आहे तिच्या स्कूल पिकनिकला मॉन्टेरिया विलेजला.
आणि मंडेला आमची हे कुठला आज आमची फन ट्रिप, मंडेला आमची फील्ड ट्रिप होती.
कुठे होती फील्ड ट्रिप?
स्कूलच्या इकडे.
कुठे पण?
स्कूलचं जे स्वतःच ऐरोलीमध्ये आपण बघितलेलं बघ ना, तिकडे नेलं. तिकडे टेम्पल बनवलं खूप भारी. दोन अजून फायर ट्रक्स आहेत, अजून तिकडे बेकरी पण आहे, अजून तिकडे पार्क पण आहे, तिथे खूप सारे फिश आहेत.
Teach me the language
मातीचा बॉल बनवला, मला कधीपासून बनवायचा होता. बस बस बस. मला एक खास बात सांगू, उद्या चिल्ड्रन्स डे आहे आणि माझी एवढी भारी का उद्या आम्ही लेट उठलो, सगळे 8:30ला उठले एक साथ.
तर बघा गाईज, आता आपण दिदूच्या स्कूलच्या जवळ आलेलो आहे.
तर काय झालं, तर मला स्कूलला पाठवलं ना, उद्या पण म्हणजे काल पण सुट्टी होती, उद्या पण सुट्टी आहे.
हा बघा.
बाय.
बाय बाय. थांब, चल.
Bye bye.
Bye.
बघा, दिदू धावत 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 चालले आहे स्कूलमध्ये. दिदूची स्कूल 8 वाजता असते, पण आज तिला पिकनिकला जायचंय म्हणून तिला लवकर सोडले. आता ती संध्याकाळी आल्यानंतर सांगेल की काय काय केलं, काय मजा केली. हा बघा, हा आहे डीमार्ट सर्कल, कोपरखैरणे डीमार्ट. हा आहे सेक्टर 29 सर्कल. हे आहे मरियाई मंदिर, जुगावचं मरियाई मंदिर. खूप पुरातन मंदिर आहे आणि इथं खूप छान यात्रा भरते. हे बघा, डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता अग्निशमन केंद्र, वाशीचं फायर ब्रिगेड आणि त्याच्याच बाजूला आहे विष्णुदास भावे नाट्यगृह. आणि समोर बघू शकता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि बघा, आपण वाशी ब्रिजला आलेलो आहे. इथून राईट घेऊन आपण आता मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. आता हे बघा, मानखुर्दवरून आपण राईट टर्न घेतलेला आहे आणि हा नवीन ब्रिज आहे, मानखुर्द चेंबूरला लिंक करतो. तर दररोजचा आपला हाच प्रवास आहे. हा समोर तुम्ही बघू शकता, हा आहे फ्रीवे. इथून डायरेक्टली आपण शिवडी, गेटवे ऑफ इंडिया तिकडे जाण्यासाठी शॉर्टकट आहे. आणि हा रस्ता आहे SCLR Santacruz Chembur link road. डाव्या बाजूचा हा रस्ता आहे, हा लोकमान्य टिळक टर्मिनस येथे जातो आणि हा सरळ रस्ता आहे, हा युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटीच्या दिशेने जातो.
Under the boughs where the shadows play,
हे बघा, मुंबई युनिव्हर्सिटी, विद्यानगरी.
Break of day, whispering
finally मित्रांनो, आपण आपल्या ऑफिसच्या दिशेने चाललो आहोत आणि लवकरच पोहोचणार आहोत.
untold,
हा आहे मुंबई युनिव्हर्सिटीच्या मागेच आमचं ऑफिस आहे. आणि हे बघा, समोर दिसते तुम्हाला grand Hyatt hotel, 5 star hotel आहे. याच्या समोर आमचं ऑफिस आहे. तर इथं खूप मोठे सेलिब्रिटी लोक येत असतात, तर आम्हाला नेहमी बघायला मिळतात. फायनली आता आपण ऑफिसला पोहोचलो आहे.
सो गाईज, आम्ही माझी दाताची ट्रीटमेंट करून आलो, म्हणजे माझे दात फिल करून आलोय.
दिदू, हे बघा, सन्माननीय हितांशू पाटील रात्रीचं जेवण करत आहेत आणि हसत आहेत. बघा, समोर बसले दिदू. दिदू मांडीवर जेवण घेऊन जेवत आहे.
The language of rustling
अरे हे बघा, आमचा आहे काय गोलू, हाय हितांशू, ही आहे दिदांशू,
बोलया बोलया बोलया. देवांशी
हितांशू, देवांशी, शू आणि शी,
सुशी कोरियन
सुशी.
बरोबर.
सुशी.
आणि हा आहे गोलू. कुठला तरी गेम खेळायचा.
मला वाटतं आपण खेळतोय.
हा गेम कुठला करायचा आपण? Game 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 game.
Question.
हा
क्वेश्चनचा ज्याला आन्सर येतो त्यांनी हात वरती करायचं याचा.
हा याचा आणि मी पाय
त्याचाच वरती करायचा. ओके ओके.
नाही, याचा पाय.
भारताला स्वतंत्र कधी भेटला?
15
1950, 15 ऑगस्ट.
तू सांग.
August
15 August, पण वर्ष, इयर?
1950.
1940
I 1947 असेल. 1950 confirm.
1949.
नाही नाही,
50 कन्फर्म आहे. 47 कन्फर्म.
हा 1947. बालाचा ऑप्शन मधून चल 2-3 वेळा उत्तर दिलं, एक बरोबर आलं, बरोबर. आता दुसरा प्रश्न, आपण गुजरातला सगळ्यात मोठा स्टॅच्यू बघितला होता, तो कोणाचा होता?
सरदार वल्लभभाई पटेल.
हा बरोबर.
आणि पण हात वरती करून सांगायचं होतं.
हा हात वरती करून सांगायचं होतं.
तर no point, cutted point, cutted point.
no point काय होय, तुला आजूबाजूला नाही बोलते नाही.
हात असं हात वरती करायचं.
आता सांग की चिल्ड्रन्स डे कधी असतो?
हा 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 हा, please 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 please. 14 November. 11, 12, 13, 18, 16, 17, 18, 18.
18.
Next next.
हे काय ना, एक सरप्राईज येणार आहे, सरप्राईज दिदूसाठी.
काय बघू.
थांब, मी आहे घेऊन आलो, थांब सरप्राईज. ओके थांब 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 थांब. आता हे बघा, दिदूचा passport आलेला आहे, तर आता तिला देऊन बघूया आपण. दिदू, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. काय असेल सांग सरप्राईज काय आहे?
passport.
दाखव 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 दाखव.
अरे इकडे ना पेज पेजच नव्हे.
काय?
थांब, टीव्ही पोहोचली.
तर फायनली दिदूचा passport आलेला आहे आणि हा बघा दिदूचा passport. आता दिदू कुठे जाणार? दिदू पहिला बाहेर?
Dubai, Korea.
Dubai, Korea.
South Korea.
पहिला दुबईला का पहिला कोरियाला?
South Korea.
चल येतो Patil, bye bye, good night. उद्या स्कूल आहे का?
हो.
हा.
चिल्ड्रन्स डेचा पार्टी.
काय आहे?
पार्टी.
पार्टी आहे, चल. आले जा लिफ्ट, लवकर ये. चल, बाय बाय, गुड नाईट.